महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
माझं नाव योगेश सुधाकर दाभाडे, Chikalthana M I D C plot क्रमांक ई सत्तेचाळीस. या प्लॉटवरती अवैध धंदे चालते. दोन हजार एकवीसपासून मी याचा पाठपुरावा करत आहे. दोन हजार एकवीसपासून मी प्रादेशिक कार्यालय आणि कार्यकारी अभियंता साहेब यांना पाठपुरावा करून सुद्धा याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही आहे. इथं बेकायदेशीर रेव पार्टी, त्यानंतर अवैध धंदे चालते या प्लॉटवरती, दारू विक्री. आणि मी या संदर्भात ॲक्सेसला या या संदर्भामध्ये
तुम्ही पाठपुरावा काय केला पुढे ते सांगा.
पाठ पाठपुरावा यामध्ये मी सतत आपले याच्यामागं ज्यांनी यांनी जे याच्यावरती बेकायदेशीर काम चालते, जसं राजदांडिया चालत होते, त्याच्यानंतर अजून इथं दा दारू पिणं, त्याच्यानंतर अजून हुक्का, अजून यावरती गांजा वगैरे, तर या याच्या संदर्भात मी या कार्यालयाला वारंवार पाठपुरावा केला आहे. आणि यांनी मला प्रत्युत्तरमध्ये यांनी हे दिलं आहे की बाय बेकायदेशीर आहे. यांनी मला पुराव्यासहित दिलेलं आहे आणि मी याला यांनी याच्यावरती पंचनामासुद्धा यांनी स्वतः जाऊन केलेला आहे. M I D C
त्याचा स्पॉट नेमका सांगता ना कुठं point?
Chikalthana M I D सीमध्ये कलाग्राम कलाग्राम आहे. कलाग्रामचा जो रोड आहे त्या रोडला पहिल्या टर्नवरती सत्तेचाळीस आहे आणि असे भरपूर प्लॉट आहे त्याची इथं अवैध धंदे चालते आणि हे जे संगनमताने चालते. कारण की याच्यामुळं म्हणतोय मी संगनमताने दोन हजार एकवीसपासून मी याच्या पाठपुरावा करत असून कुठलीही कारवाई होत नाही. फक्त जाऊन एक नोटीस चिटकवण्याचं काम या अधिकारी करते. यामध्ये प्रादेशिक अधिकारी माननीय गिराई साहेबांनी कुठलीही कारवाई केली नाही. मी आज चार तीन चार दिवस तीन दिवस झाले उपोषणाला बसलेलो आहे, पण यांनी माझी कुठलीही दखल घेतली नाही.
तुम्ही या अगोदर जेव्हा उपोषणाला बसले तेव्हा तुम्हाला कार्यालयाकडून काय माहिती देण्यात आली?
प्लॉट कोण
याच्या अगोदर आम्ही उपोषणाला बसलो आहे, धरणे आंदोलन केलं होतं. धरणे आंदोलन केल्यानंतर यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही कारवाई करू लवकरात लवकर.
अच्छा, तुम्ही हे जे हे कामं चालतात तर तुम्ही पोलिसांत तक्रार केली का?
एम I D सीने स्वतः एक पत्र दिलं आहे पी आयला, त्यानंतर एक्साईजला पण पत्र दिलं आहे की यांच्यावर कारवाई करावं म्हणून
M I D M I D C म्हणजे या महामंडळातर्फे देण्यात आले त्यांना या लोकांवर कारवाई करण्यात यावी म्हणून.
महामंडळातर्फे, कारण कारवाई करावं.
तर त्यावर पोलिसांनी काय कारवाई केली?
काहीच अजून पत्र नाही मला त्या संदर्भात.
हा प्लॉट कोणाच्या मालकीचा आहे?
प्लॉट एम I D सीच्या मालकीचा नाही, ओपन स्पेस नाही, एम I D सीचा प्लॉट आहे.
ओपन स्पेस आहे का कसं? एम I D सीचा
आला लीजवरती घेऊन यांनी हा प्लॉट फूड प्रोडक्टसाठी घेतला होता आणि याच्यावरती ते प्रोडक्शन न करता बेकायदेशीर कामं करण्यात येते. एम I D सीचा उद्देश आहे उद्योजक होण्यासाठी एम I D C आहे आणि एम I D सीचा सुशी रोजगार निर्मिती होण्यासाठी यांचे उद्देश आहे, पण यावरती बेकायदेशीर धंदे करून हे महामंडळाच्या नियमाला डावलत आहे.
तिथे कोणाची मालकी, कोण असं चालवतोय धंदा, असं काय सांगता येईल?
व्यंकटेश काकडे.
अच्छा, त्याच्यावर काही कारवाई वगैरे झाली नाही?
कुठलीच कारवाई नाही. आणि आता पण जे मला मी बसलेले उपोषणाला मला एक पत्र दिलेलं आहे, ते दहा तारखेचं पत्र आहे की दहा तारखेला आम्ही त्याच्यावर कारवाई करू. म्हणजे एकतीस तारखेला तिथं पूर्णपणे गांजा हुक्का सर्व करून ते झाल्यानंतर मग त्यांच्यावर दहा तारखेला त्यांनी त्याला एक मुभा दिली असं समजतो मी.
तुम्ही यापुढे जसं पोलीस स्टेशनकडून कारवाई नाही झाली तर पुढे तुम्ही पोलीस अधीक्षक वगैरे यांच्याकडे दाद मागितली काय?
नाही, हा प्लॉट महामंडळाचा असल्यामुळं महामंडळाला मी पहिलं प्रायोरिटी दिली, कारण की इथनं प्लॉट अलॉटमेंट आणि इथनं सगळ्या गोष्टी होतात, त्याच्यामुळं मी इथनं अर्ज फाटे केलेले.
एकतीस डिसेंबरला काही तिथं अवैध होण्याची शक्यता आहे का?
शंभर शंभर टक्के तिथं अवैध रेव रेव नवीन नवीन खूप मोठा तिथं ऑलरेडी माल आलेला आहे.
नवीन नवीन वर्षानिमित्त कार्यक्रम.
तिथं गांजा, त्याच्यानंतर चरस वगैरे आणि हुक्का हे मोठ्या प्रमाणात चालतं तिथं. आणि तिथं शाळेतले जे सुशिक्षित शाळेतले म्हणजे विद्यार्थींना मुलं मुली आहे ते वेगळ्या वळणाला लागते त्या ठिकाणी.
मी ॲडव्होकेट राहुल सोनवणे. ज्या पद्धतीने आताच आपण बघितलं की माननीय योगेश दाभाडे सामाजिक कार्यकर्ते गेल्या तीन दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर येथे उपोषणाला बसलेले आहेत. हा विषय एकीकडे महाराष्ट्र सरकार आणि भारत देश आणि भारताचं सरकार एकीकडे सांगते की या देशामधली तरुण पिढी हा देश तरुणांचा देश आहे, कारण पस्तीस टक्के इथे तरुण लोकसंख्या आहे आणि या तरुणांना जर नशेखोरीच्या मार्गाला जर लावलं तर येणाऱ्या काळामध्ये या देशाचं, या महान देशाचं भविष्य अगदी अंधारात होईल आणि यासाठी एम I D C प्रशासन अशा पद्धतीने हे जबाबदार आहे असं मी समजतो. तर त्यामुळं माननीय योगेशजी दाभाडे ज्या पद्धतीने या एका नोबल कॉजसाठी उपोषणाला बसलेले आहेत, तर समाजातल्या सर्वच स्तरांवरून त्यांना पाठिंबा मिळाला पाहिजे आणि अशा पद्धतीचे प्लॉट तुमच्या बघण्यामध्ये जर कुठे असतील आणि अशा पद्धतीची नशेखोरी जर वाढत असेल, ज्यामुळं गुन्हेगारी अत्यंत प्रचंड प्रमाणामध्ये छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद या ठिकाणी वाढत आहे, तर याचा मूळ जर घाला घालायचा असेल तर नशेखोरी बंद झाली पाहिजे आणि नशेखोरीला प्रोत्साहन देणारे अशा पद्धतीचे जे व्यक्ती आहेत आणि जे ज्या अशा पद्धतीच्या प्लॉटमध्ये ते नशेखोरीला प्रोत्साहन देतात तर त्यांच्यावर आळा घातला पाहिजे. आणि एम I D सीचे जे कोणते अधिकारी असतील, जे काही ऑथराईज पर्सन आहे, तर त्या अधिकाऱ्यांनी याची तात्काळ दखल घेतली पाहिजे, एवढंच मी इशारा देतो. थांबतो.